एसटी कर्मचारी पुन्हा संप करणार का? एसटी कर्मचाऱ्यांमधील वातावरण बघितल्यास असे वाटते की एसटी कर्मचारी पुन्हा एकदा आक्रमक होतील. एसटी कर्मचाऱ्यांच्या आर्थिक मागण्या बाजूलाच राहू द्या, परंतु ते रस्त्यावर सुरक्षित आहेत का याचा विचार महाराष्ट्र शासनाला करावा लागेल. कारण एसटी कंडक्टर आणि ड्रायव्हरला 15 जणांनी मिळून मारहाण केल्याची घटना समोर आली.
हे टोल नाक्याच्या माणसानं नाही सरळ येऊन मला मारायला चालू केलं. मला आई म्हणून शिवाय पोटात माझ्या लाता, हे कपडे फाडले, ते हे नाकातनं रगा द्यायला लागले, ते तोंडाखाली तर.
या गोष्टीविषयी एसटी कर्मचारी पोलिसांत गेले होते, परंतु पोलिसांनी त्यांची टाळाटाळ केली. मग एसटी कर्मचाऱ्यांकडे कोण लक्ष देणार? आर्थिक मागण्यांबाबत कशा प्रकारे फसवणूक करण्यात आली हे संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे. 2020 पासून एसटी कर्मचाऱ्यांना वेतन लागू करण्यात आले, परंतु प्रत्यक्षात मात्र तसं एसटी महामंडळ काम करत. एसटी महामंडळ म्हणते 2024 पासूनच एसटी कर्मचाऱ्यांना पगारवाढ लागू असेल आणि 2024 पासूनचाच त्यांचा फरक एसटी कर्मचाऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग केला जाईल आणि ते पण टप्प्याटप्प्याने. हे जे आहे ते चुकीचं आहे. जेव्हापासून पगारवाढ मान्य करण्यात आली तेव्हापासून एसटी कर्मचाऱ्यांना दिलीच पाहिजे. एसटी कर्मचारी पुढील आंदोलन कशा प्रकारे करायचे याविषयी आराखडा तयार करत आहेत. बहुतेक आणखी एक संघटना स्थापन होण्याची शक्यता एसटी कर्मचाऱ्यांमध्ये दिसत आहे, परंतु ती संघटना एसटी कर्मचाऱ्यांची फसवणूक करणार नाही यासाठी ही संघटना बनवण्यात येत आहे. म्हणजेच एसटी कर्मचारी आता न्यायालयीन मार्गाने देखील लढायला या सरकारसोबत तयार आहेत आणि त्यासोबतच रस्त्यावर देखील लढायला तयार आहेत. का लढणार नाहीत? कारण एसटी कर्मचाऱ्यांचं बेसिक बघितलं, जो एसटी कर्मचारी एसटी महामंडळात काम करतोय त्याचा पगार आणि MSCB वीज कर्मचाऱ्याचा पगार या दोघांची तुलना केली तर त्यांच्यात जवळजवळ 15,000चा तफावत आत्ताच्या सध्याच्या घडीला आहे. म्हणजे त्याची सर्व्हिस आणि एसटी कर्मचाऱ्यांची सर्व्हिस ही सेम जरी असली, परंतु त्यांच्या बेसिकमध्ये 15,000चा फरक म्हणजेच तो 15,000 नसून 25 ते 30 हजारांच्या पुढे जातो, कारण त्याच्यावर DA, HRA आणि इतर भत्ते हे सुद्धा त्यांच्या कर्मचाऱ्यांना दिले जातात. म्हणजे इतक्या कमी पगारात एसटी कर्मचारी काम करतो, मग तो आक्रमक होणारच ना. निश्चितच या सरकारने या एसटी कर्मचाऱ्यांचा विचार केलाच पाहिजे. आणखी देखील एसटी कर्मचारी आक्रमक होताना दिसत आहेत. एसटी कर्मचाऱ्यांच्या ऑनलाईन मिटिंगा होत आहेत. त्या मिटिंगामध्ये एकमताने आपले विचार मांडून ते पुढील दिशा ठरवत आहेत आणि येत्या काही दिवसात हे संपूर्ण महाराष्ट्राला कळेल की एसटी कर्मचारी हा कोणत्याही सरकारला घाबरत नाही आणि न्याय घेतल्याशिवाय राहत नाही. सोशल मीडियाच्या माध्यमातून एसटी कर्मचारी आता हुशार झालेला आहे. सर्व एसटी कर्मचारी एकमेकांशी संवाद साधत आहेत, एकमेकांशी आपले विचार विनिमय करत आहेत. त्यामुळे एसटी कर्मचाऱ्यांना आता कोणी देखील फसवू शकत नाही. जेव्हा फसवणूक झाली तेव्हा ते लगेच फसवणूक झाली आहे अशा प्रकारे बोलत आहेत. त्यामुळे एसटी कर्मचाऱ्यांना आता इथून पुढच्या काळात कोणी सुद्धा फसवू शकतच नाही. म्हणून एसटी कर्मचारी आक्रमक भूमिका घेऊन आणखी एकदा या निवडणुकीपूर्वी या सरकारला आपली ताकद दाखवणार आहे. त्या अगोदर जर एसटी कर्मचाऱ्यांचा विचार करून त्यांना जे हवं आहे ते दिलं तर या सरकारचं पुढील काळात निवडून येणं शक्य होईल, अन्यथा नाही.